AR news ladies special platform आयोजित श्रावण शाॅपिंग महोत्सव 2024 3 व 4 ऑगस्ट रोजी सादर करीत आहोत.
वेध सण वारांचे श्रावण शाॅपिंग महोत्सवमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट आर्टिकल्स, कुर्तीज, मसाले, राख्या असे विविध स्टॉल आपण लावू शकता व तसेच फूड स्टॉलचाही आनंद अनुभवू शकता.
तसेच चैतन्य महिला बचत गटाची पतसंस्था आपणास काय काय सुविधा देते हे आपण त्यात जाणून घेणार आहोत. जसे की
चैतन्य महिला बचत गटाची सहकारी संस्था ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यात मोलाचा वाटा उचलत आहे.
आम्ही सहभागी झालो आहोत, आपणही सर्वजण सहभागी व्हा
व आजच आपला स्टॉल बुक करा.
स्थळ कोहिनूर मंगल कार्यालय, गुलमोहर रोड, अहमदनगर. संपर्कासाठी आमचा पत्ता:
चैतन्य महिला बचत गटाची सहकारी पतसंस्था, वरद टॉवर, बंगाल चौकी, माळीवाडा, अहमदनगर. फोन नंबर 0241 241 18 18.
मग करताय ना आजच आपला स्टॉल बुक?